Symbol Of Knowledge म्हणून संपूर्ण जगात नावाजलेले, ज्ञानाचा अथांग सागर असलेले, तेजस्वी सूर्याप्रमाणे तेज असलेले, जुन्या विचारांच्या नदीचा प्रवाह बदलून टाकणारे, आयुष्य पिळवटून टाकणाऱ्या जुन्या रूढी परंपरा मोडून टाकणारे, गरीब आणि दलितांचा कैवारी ठरलेले एक महानातले महान व्यक्ती डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणाऱ्या महामानवाचे विचार आजही भल्या भल्यांच्या डोक्याला मुंग्या आणणारे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 50 प्रेरणादायी विचार बघणार आहोत. हे विचार नीट ऐका, त्यावर विचार करा आणि त्यानुसार तुमचे विचार बदलण्याचा विचार करा आणि त्यावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करा. आपल्याला कमीपणा येईल, लाज वाटेल असा पोशाख करू नका. तुमचा पोशाख तुमची सुंदरता आणि तुमची इज्जत दोन्ही वाढवेल. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. मी महिलांच्या प्रगतीवरून त्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप करतो. लोकशाहीचे दोन शत्रू, ते म्हणजे हुकुमशाही आणि माणसामाणसात भेद मानणारी संस्कृती. साऱ्या देशाला एका भाषेत बोलायला शिकवा, मग बघा काय चमत्कार घडतो ते. जर या देशात शूद्रांना शस्त्र धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश कधीच पारतंत्र्यात गेला नसता. तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी कमी समजू नका. त्यातील सामर्थ्य ज्या दिवशी तुम्हाला समजेल तेव्हा मत विकत घेऊ पाहणाऱ्या इतके कंगाल कोणीच नसेल. मी सर्वप्रथम आणि सर्वात शेवटी भारतीयच आहे. सामाजिक समतेचा बुद्धा इतका मोठा पुरस्कर्ता जगात कोणीच झाला नाही. मी समाजकार्यात आणि राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात महान धर्म आहे, कारण तो केवळ एक धर्म नसून एक महान सामाजिक सिद्धांत आहे. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. कोणताही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही. मी असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव याची शिकवण देतो. बोलताना विचार करा, पण बोलून विचारात पडू नका. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका.
हक्क मागून मिळत नसतो, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावाच लागतो. माणूस कितीही मोठा विद्वान असला आणि जर तो इतरांचा द्वेष करण्याइतका स्वतःला मोठा समजू लागला तर तो उजेडामध्ये हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्याप्रमाणे असतो. हिंसा ही एक वाईट गोष्ट आहे, पण गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. शक्तीचा उपयोग वेळ आणि काळ पाहूनच करावा. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जीवन हे मोठे नाही तर महान असले पाहिजे. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. मोठ्या गोष्टीचे बेत आखत वेळ घालवण्यापेक्षा छोट्या गोष्टीने सुरुवात करणे अधिक चांगले असते. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. ज्यांच्या अंगी धैर्य नाही ते कधीच पुढारी होऊ शकत नाही. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र होय. काम लवकर करायचे असेल तर मुहूर्त पाळण्यात वेळ घालवू नका. प्रत्येक पावलावर स्वतःच्या ज्ञानात भर टाकत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते? नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा. अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसाच तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. फक्त वही आणि पेन म्हणजेच शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. ज्या दिवशी मला वाटेल की संविधानाचा दुरुपयोग केला जात आहे त्या दिवशी मी ते जाळून टाकील. savidhan कितीही चांगले असो, ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक नसतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. स्वतःची लायकी विद्यार्थी असतानाच वाढवा. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. एखादा खरा प्रेमी जसे आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो तसे मी माझ्या पुस्तकांवर करतो. जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने त्यांच्या बुद्धीने चालतात ती माणसे निश्चितच त्यांची ध्येय गाठतात. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्या अंगी येण्यासाठी आपण स्वाभिमानी आणि स्वावलंबी असलं पाहिजे. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे.
ग्रंथ हेच गुरु, वाचाल तर वाचाल. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.